अलीकडच्या काळात मानवाने वन्य प्राण्यांच्या हद्दीत अतिक्रमण करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे साहजिकच वन्य प्राणीही शहरात दिसू लागले आहेत. त्यातून घडणाऱ्या घटनेमुळे मन सुन्न होत आहे. मुळात एक प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो, तो म्हणजे मानवी वस्तीत बिबट्या का येत आहे, याचाही विचार होणे गरजेचे आहे. माणसांवर हल्ल्यांचा उद्देश कुठल्याही प्राण्यांचा नसतो. अन्न पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे येत असलेल्या बिबट्याचा माणसांवर हल्ला करण्याचा उद्देश नसतो. त्या त्या वेळेच्या परिस्थितीवर हे अवलंबून असते. स्वतःच्या जीवाला धोका असल्याचे समजून वन्य प्राणी माणसांच्या दिशेने हल्ला करतात. अशाच घटना आता सिन्नर तालुक्यात वारंवार घडत आहे. सोमवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान खोपडी खुर्द येथील उमेश मनोहर दराडे हे आपल्या 4 ते 4.5 वर्षाच्या मुलांसह खंबाळे रस्त्यावरील विहिरीत पाण्याची मोटार सोडण्यासाठी गेले होते. त्यांनी आपली मोटारसायकल बाजूला लावली होती. त्यावर त्यांचा मुलगा अद्वैत बसला होता. विहीर ही झाडाझुडपात असल्याने त्यातून अचानक बिबट्याने त्या चिमुकल्यावर हल्ला चढवला. मात्र दैव बलत्तर म्हणून त्या मुलाचा जीव थोडक्यात वाचला. त्यावेळी त्याच्या वडिलांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावण्यात यश मिळवले आणि तात्काळ त्यास उपचारासाठी सिन्नर येथील खासगी दवाखान्यात आणले. मात्र त्यांनी सरकारी दवाखान्यात नेण्याचा सल्ला दिला. वेळ न दवडता त्यांनी त्या मुलास नाशिक येथील खासगी दवाखान्यात दाखल केले. उपचारानंतर आता अद्वैत याची प्रकृती स्थिर असून कुठल्याही प्रकारच्या गंभीर जखमा झाल्या नाही. त्यामुळे त्याच्या वडिलांनी सुटकेचा निश्वास सोडत गावातील ग्रामस्थांना काळजी घ्यावी असे आवाहन केले.
मी उमेश मनोहर दराडे, राहणार खोपडी खुर्द. काल तारीख 4/12/2023 रोजी माझा 4 वर्ष 4.5 वर्षाचा मुलगा ईश्वर कृपेने वाघाच्या तावडीतून निसटला. परमेश्वराचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि बाकीच्या नागरिकांना संदेश देतो की म्हणजे एक विनंती करतो की आपल्या लहान बाळांची काळजी घ्या आणि शक्यतो 7 नंतर किंवा 6 नंतर तुम्ही घराच्या बाहेर किंवा असं इतरत्र फिरणं टाळा. वन विभागाला विनंती की पिंजरा वगैरे लावून त्याला त्याच्या स्वगृही परत पाठवावं ही मी त्यांना विनंती करतो. असे मानवी परिसरामध्ये जिथं माणसांचा वावर आहे अशा ठिकाणी, आणि ही हृदयद्रावक घटना आहे. आता ते काय आपबीती ती माझ्या मला माहिती आहे, जास्त काय बोलत नाही मी.
सकाळी घटनेची बातमी समजताच ग्रामस्थांचे या भागात वावर कमी होऊन भीतीचे वातावरण पसरले आहे. vanvibhagaच्या वतीने परिसरात पिंजरा लावून त्यात कोंबड्या ठेवण्यात आल्या आहे. तरी परिसरातील नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन व रात्रीच्या वेळी या भागात फिरू नये असेही आवाहन गावचे उपसरपंच सोमनाथ दराडे, भगवान सानप, माधव दराडे आदींसह ग्रामस्थांनी केले. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
माझ्या स्वतःच्या नजरासामनी हा बिबट्या नक्की 3-4 वखत नजर पडलेला आहे. माझ्या गाईमधून पळालेला आहे. वरून काल आमच्या नातवाच्या अंगावरून घेऊन पळणे इसकला होता, पण तो वाचला आहे भगवान दादामुळं. बाकीचं समजा vanvibhagaने ताबडतोब याची दखल घ्यायला पाहिजे. जवळजवळ 15 ते 3 हप्त्यापासून आहे.
माझं नाव भगवान सानप. मी इथे शेती वाटण करण्यासाठी आलेलो आहे उमेश दराडे यांच्याकडं.
काल 6:30ला त्यांच्या मुलावर चित्त्याचा हल्ला झाला. त्यातून मी त्या मुलाला त्याच्या तोंडातून हिसकावून वाचवलं, पण त्यावेळेस आमच्या तिघांची भांब उडून गेली होती.
त्याच्या तोंडात
मनोज सानप हा पुढं जाऊन त्या वाघावर झडप मारल्यामुळं मुलगा त्याच्या हातातून तोंडातून हिसकावला आणि त्या मुलाला आम्ही ताबडतोब सिन्नरच्या नाशिकच्या सरकारी अस्पताल असे इस्पितळात दाखल केलं. कारण ही बाब जर ताबडतोब वन विभागाने जर घेतली नाही तर याच्यावर आम्ही कारवाई करू शकतो. वन विभागाने तातडीने याच्यावर निर्णय घेतला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मनोज गणपत सानप, मी इथं शेती वाट्यानं करायला आलो आहे उमेश दराड्यांकडं. आम्ही मोटर जळाली होती, ती मोटर बसत होतो विहिरीपाशी. तिथं 6:30 6:45 7चा टायमिंग होता. तेव्हा नेमकं मुलगा आमच्या उमेश दराड्यांचा मुलगा आहे, तो आमच्या शेजारी उभा होता. आम्ही फक्त मोटरीचे ते नटं जोडीत होतो. नटं जोडता जोडता बिबट्यानं हल्ला केला त्याच्यावर. बिबट्यानं हल्ला केला बा. त्याचे पप्पा तो त्याच्या पोर मुलग्यानं ना बा पप्पा पप्पा आवाज काढला, मला धरलं बा. मग पप्पा त्यांच्या मागं पळाले, मग आम्ही त्या बिबट्यांच्या मागं पळालो बा. बिबट्या जरासं आवाज केला बा तिथं, मग बिबट्यानं टाकलं तेव्हा आम्ही उचललं त्याचं दवाखान्यात नेलं उगले हॉस्पिटलला सिन्नरला. तिथून उगले हॉस्पिटलला सांगितलं बा तुम्ही सिव्हिलला न्या बा. सिव्हिलवरून मग अशोकाला ॲडमिट आहे
तो मुलगा चांगला आहे.
तो मुलगा. आता चांगला आहे बा, याच्यात आहे बा व्यवस्थित परिस्थितीत. वन विभागावाले आले होते, ते आले पिंजरा लावायला, पण मग पिंजरा काय लावला नाही. त्यांना सुद्धा आवाज ऐकला बा, दोन दराड्या फोडले. ते म्हणत चला म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही. याच्यावर उपाय काय बा, यांना कारवाई करण्यात ते बा वन विभागावाल्यांना बा असं लवकरातल्या लवकर बा कारवाई करावं बा, हीच जेल बंद करावं वाघाची बा, हीच मागणी करतो.
काल जी घटना घडली, बिबट्याने जो आदू उमेश दराडे या छोट्याशा मुलावर हल्ला केला, त्या प्रसंगी तात्काळ लगेच वन विभागाने आज आपल्या खोपडी खुर्दमध्ये पिंजरा लावण्यात आलेला आहे. तो पिंजरा माझ्या शेजारीच आहे. त्या पिंजऱ्यामध्ये त्यानं 4 ते 5 कोंबड्या आणून ठेवलेल्या आहे. कारण की वाघाला जे खाद्य पाहिजे ते पिंजऱ्यामध्ये आणून त्याने ठेवलेलं आहे आणि तो वाघ लवकरात लवकर जेरबंद व्हावा अशी आमची पण अपेक्षा आहे. आणि त्याकरता वन विभागाने तात्काळ लवकरात लवकर एवढे नियोजन करून मोठं सहकार्य गावासाठी केलेलं आहे. अजून माझी एक वन विभागाला विनंती आहे की त्यांनी अजून एक पिंजरा गावामध्ये दुसऱ्या ठिकाणी तिथं हल्ला झालेला होता त्या ठिकाणी पण एक ठेवायचा आहे. आणि आता हा ठेवलेला जो पिंजरा आहे हा त्याचा राहण्याचा मुक्काम आहे. इथे एवढं दाट जंगल आहे, बघू शकता तुम्ही पाठीमागे. त्यामुळे हा पिंजरा इथे ठेवलेला आहे आणि त्यांना आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे की उद्या का आम्ही एक अजून पिंजरा आम्ही तिथं लावणार आहोत.
हे दोन टायमिंग राहिले.
त्याबद्दल वन विभागाचे पण मी खोपडी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि लवकरात लवकर त्या बिबट्याला त्यांनी जेरबंद करावं ही नम्र विनंती.